माण तालुक्यातील ऐतिहासिक महिमानगड किल्ल्याच्या गायरान गट क्रमांक 372, 373 आणि 539 या जमिनींच्या मोजणीसाठी माण दहिवडी तहसीलदारांनी परवानगी दिली आहे. महिमानगड येथील अमोल महादेव एकळ यांनी किल्ल्याच्या डागडुजीसाठी आणि संरक्षणासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. या निवेदनानंतर पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाणे यांनी किल्ल्याला भेट देऊन पाहणी केली आणि राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यासाठी आवश्यक महसुली दस्तऐवज सादर करण्याचे निर्देश तहसीलदारांना दिले. त्यानुसार तहसीलदार, उपअधीक्षक भूमी अभिलेख, मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी किल्ल्याची पाहणी करून नकाशे व सातबारे उतारे सादर केले. यानंतर तहसीलदारांनी महिमानगड किल्ल्याचा प्रस्ताव पुरातत्व विभागाकडे पाठवला. सुधारित प्रस्तावाच्या मागणीनंतर अमोल एकळ यांनी तहसीलदार विकास अहिर, उपअधीक्षक धनंजय कदम, उपसरपंच विजय चव्हाण व ग्रामस्थांसह चर्चा केली. चर्चेनुसार गायरान गटांच्या मोजणीसाठी तहसीलदारांची परवानगी आवश्यक असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर तहसीलदारांनी लेखी आदेश देत महिमानगड किल्ल्याच्या मोजणीस परवानगी दिली असून उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाला मोजणीची कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत.
माझे नाव अमोल महादेव एकर, राहणार महिमानगड, तालुका माण, जिल्हा सातारा. पुणे पुरातत्व विभागाच्या वतीनं महिमानगड किल्ला सध्या उभा आहे, ती जागा गायरान गायरान आहे. त्याचा गट क्रमांक 372, 373, 539 हा आहे. गायरान गट असल्यामुळं या गटाच्या मोजणीसाठी माननीय तहसीलदार सुमान यांनी ना हरकत दिलेली आहे आणि त्या पद्धतीने आता मोजणीसाठी आम्ही पैसे भरलेले आहेत. लवकरच या गटाची मोजणी पूर्ण होऊन महिमानगड किल्ला हा नकाशावर येईल. 1 ते 1.5 वर्ष आम्ही सातत्यानं पुणे पुरातत्व विभाग असेल, तहसीलदार कार्यालय मान असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, या ठिकाणी आम्ही सातत्याने 1 ते 1.5 वर्ष झाले सध्या पाठपुरावा करत आहे.
महिमानगडचा
गावामध्ये झालेला आहे. महिमानगड गाव हे ऐतिहासिक गाव आहे. या गावातील, महिमानगड गावातील बाळोबा देवाची यात्रा असेल, महिमानगडचा रथोत्सव असेल आणि महिमानगड किल्ला असेल, हे महिमानगड गावाला लाभलेलं वैभव आहे. आणि यामुळंच महिमानगड गावच्या महिमानगड किल्ल्याचं जतन संवर्धन व्हावं ही आमची मनापासून इच्छा आहे.
ह्याच्या आधी का किल्ल्याच्या?
याच्या आधी बघितलं तर महिमानगड किल्ल्याची नोंदच सापडत नाही. महिमानगड किल्ल्याच्या नोंदीसाठी आमचे महिमानगड गावचे विद्यमान उपसरपंच विजय चव्हाण भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी रेकॉर्ड तपासले गेले, परंतु कुठंच त्याची नोंद सापडत नाही. मान तहसील कार्यालय असेल, मान भूमी अभिलेख कार्यालय असेल, त्याची नोंदच सापडत नाही. मोफत गुरेचरण म्हणून त्या ठिकाणी 7/12
म्हणजे त्या क्षेत्राचा उल्लेख फक्त गायरान सर.
मोफत गुरेचरण म्हणून आहे. त्यामुळं त्याची मोजणी केल्याशिवाय पर्याय राहत नाही. पुणे पुरातत्व विभागानं तसं पत्र मान्य तहसीलदार सुमान यांच्याकडे दिलेलं आहे की त्याचा क्षेत्र, त्याचा नकाशा ही त्यांनी पत्राद्वारे मागणी केलेली आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.